Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
बदलापूर अत्याचाराप्रकरणी आरोपीला फाशीची शिक्षा करा, प्राध्यापक कविता आल्हाट. बदलापुरातील एका नामांकित शाळेत शिकणाऱ्या दोन चिमुकल्यांवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. यानंतर संतप्त झालेल्या पिंपरी चिंचवड राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टीच्या वतीनं आज या घटनेचा निषेध व्यक्त केलाय. प्राध्यापक कविता आल्हाट म्हणाल्या की महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारधारेवर चालणार आहे. या महाराष्ट्रात महिलांना सन्मानानं वागणूक मिळते, पण वारंवार अत्याचाराच्या घटना या लागोपाठ महाराष्ट्रात घडतात. या घटना घडत असताना सरकारनं प्रशासनाला सूचना करून त्यांच्यावर कार्यवाही करण्याचे आदेश दिलेत. महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी आयोगाकडून कडक कारवाई करू असं म्हटलंय. आमची मागणी अशीच आहे की त्या नराधमास फाशीची शिक्षा व्हावी. तसेच एक समाज म्हणून आपला मान घालायला लावणारी गोष्ट आहे बदलापूरमध्ये घडली ती अतिशय दुर्दैवी आहे. युवक अध्यक्ष शेखर काटे म्हणाले, खरंच ही दुर्दैवी घटना आहे, अंगावर शहारे आणणारी घटना आहे. असं कृत्य करणाऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी अशीच आमची मागणी. यावेळी युवक अध्यक्ष शेखर काटे, वरिष्ठ कार्याध्यक्ष कविता खराडे, ओबीसी सेल अध्यक्ष विजय लोखंडे, कार्याध्यक्ष ज्योती गोफणे, अर्बन सेल अध्यक्ष मनीष गटकळ, कार्याध्यक्ष पूनम वाघ, आशा मिसाळ, पिंपरी विधानसभा अध्यक्ष माचरे, शहर अध्यक्ष तुषार तांबडे, उद्योग व्यापार श्रीकांत कदम इत्यादी.
झालेली आहे. पोलिसांनी जी मदत केली नाही त्या पोलिसांवरती पण कारवाई झाली, परंतु आमची अशी मागणी आहे की त्या ज्या आरोपी आहे अक्षय शिंदे नावाचा जो मुलगा आहे त्या मुलाला ती दादा दादा म्हणून ती धक्का मारत होती. रक्षाबंधनाचा कार्यक्रम काल झाला, ज्या दादानी तिचं रक्षण करायचं होतं त्याच दादानी तिचं भक्षण केलं. अशा दादाला फाशीची शिक्षा व्हावी म्हणून आमची ही मागणी आहे की त्याला कोणत्याही परिस्थितीत मोकळं सोडलं गेलं नाही पाहिजे, त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, फास्ट ट्रॅक खाली त्याचा तो गुन्हा तो दाखल झाला पाहिजे.
खरं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याचे पडसाद उमटतात आहे. आज तुम्ही अ, काळ्या फिती बांधून अ, डोक्याला निषेध व्यक्त करताय. एकंदरीत कसं पाहताय या प्रकरणाकडं? अ, जरी तुम्ही सत्तेत असाल तरी म्हणताय तुम्ही की अ, आम्ही अ, ह्याच्या निषेधार्थ आंदोलन करतोय. मुख्यमंत्र्यांकडे काय मागणी असणार आहे?
माझी मुख्यमंत्र्यांकडे हीच मागणी आहे की त्याला त्या नराधमाला फाशी झाली पाहिजे. आम्ही सत्तेत आहोत, सत्तेत जरी असला तरी ते माणूस म्हणूनच सत्तेमध्ये काम करत असतो. माणसाला सुद्धा भावना असतात, मुख्यमंत्र्यांनाही भावना आहेत, दादांनाही भावना आहेत. त्या भावनेच्या आधारावरतीच त्यांनी त्या कारवाई करायला सांगितलेली आहे. म्हणजे कोणत्याही ठिकाणी जाऊन राजकारण करू नये किंवा मुख्यमंत्री म्हणत नाही ती घटना करा किंवा तिथे जाऊन ते आंदोलन करा, तिथे ही घटना करा, असं कोणी कोणताही मुख्यमंत्री असला, कोणत्याही पक्षाचा असला तरी तो सांगत नाही. लोकांनी त्याचा आऊचा बाऊ करू नये असं मला वाटतं. परंतु ह्या घटनेचे निषेध अख्ख्या महाराष्ट्रभर पसरलेले आहे आणि एक मी महिला म्हणून ज्या मुलीवरती, छोट्या मुलीवरती अत्याचार झाले त्याच्या निषेधार्थ आम्ही सगळ्या पिंपरी चिंचवडच्या महिला म्हणून आम्ही इथे निषेध आंदोलन घेतलेलं आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.